श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दत्त जयंती म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतात, त्या आर्थिक समस्या असतील, मानसिक असतील किंवा शारीरिक असतील. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, आपले कर्ज आहे ते वाढतच आहे, ते फिटत नाही किंवा वैवाहिक समस्या आहेत, नवरा बायकोमध्ये मतभेद आहेत, मुले ऐकत नाहीत, आपला गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर आहे. तर अशा समस्यांसाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी काही नियम पाळायचे आहेत, त्यासोबतच काही गोष्टी या करायच्या आहेत. आणि त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पौर्णिमेचं व्रत करू शकता. दत्त जयंतीपासून तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्हाला हे व्रत सुरू करायचं आहे आणि हे व्रत तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. यामध्ये अगदी साधा सोपी पद्धत आहे आणि ती म्हणजे तुम्हाला उपवास करायचा आहे. दत्तगुरूंची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करून तो रात्री सोडायचा आहे. तसेच तुम्हाला या दिवशी दत्त महात्म्य पोथी वाचायची आहे. या दिवशी आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण जेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण उपवास सोडू तर तेव्हा त्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तसेच या दिवशी मांसाहार, तामसिक पदार्थ तर ह्याचे सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. दत्त मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं आहे आणि दत्तगुरूंसाठी तुम्ही पुरणपोळी, दुधाचा नैवेद्य हा नैवेद्य बनवू शकता किंवा दत्तगुरूंना अतिशय प्रिय असलेली घेवड्याची भाजी. तर उपवास सोडण्यासाठी तुम्ही दत्तगुरूंच्या आवडीचा नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही चपाती, घेवड्याची भाजी, भात, वरण असं साधं जेवण जरी बनवलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही बटाट्याची सुकी पिवळी भाजी करू शकता, कोबीची पिवळी भाजी करू शकता, त्यासोबतच मुगाच्या डाळीची आमटी करू शकता किंवा डाळीचं वरण करू शकता, तसेच ताकाची पिवळी कढीसुद्धा करू शकता, उडीद वडे करू शकता. फक्त आपण जे पण काही बनवू तर त्यामध्ये कांदा लसूण आपल्याला वापरायचं नाही. तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला सकाळी लवकर उठून स्नान करून दत्तगुरूंची पूजा करायची आहे, दत्त महात्म्य पोथी वाचायची आहे. यानंतर दत्तगुरूंचे स्थिर चित्त स्तोत्र वाचायचं आहे. यानंतर तुम्हाला उपवास सोडण्यापूर्वी गाईला गोग्रास द्यायचा आहे. तर असं तुम्हाला 12 पौर्णिमा हे व्रत करायचं आहे आणि 13व्या पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. 13व्या पौर्णिमेला तुम्हाला ब्राह्मणाला शिदा दान करायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला 7 वस्तू या ब्राह्मणाला द्यायच्या आहेत. मग त्यामध्ये तूप, धान्य, पालेभाज्या, कडधान्य, दक्षिणा, गूळ, साखर, डाळ तर अशा वस्तू तुम्ही देऊ शकता. तसेच दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तगुरूंना आपली समस्या सांगायची आहे आणि त्यांना ही समस्या जी आहे तर ती नष्ट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आता मध्येच एखाद्या पौर्णिमेला जर काही अडचण आली तर मग काय करायचं, तर या पौर्णिमेला फक्त उपवास करायचा आहे, पूजा करायची नाही. आणि ही जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा आपल्या ज्या 13 पौर्णिमा आहेत तर यामध्ये ही पौर्णिमा पकडायची नाही.
तर अशा प्रकारे हे पौर्णिमेचं व्रत आहे जे तुम्ही उद्यापासून करू शकता. या व्रतामुळे आर्थिक अडचणी कमी होतात, आर्थिक समस्या कमी होतात आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे तर ती दत्तगुरूंची अतिशय आवडती अशी तिथी आहे. आपल्याला या दिवशी आता काय करायचं आहे तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्यासोबतच दानधर्म करायचा आहे. गरजूंना, गरिबांना तुम्ही वस्तूंचं दान करा किंवा तुम्ही या दिवशी अन्नदानसुद्धा करू शकता. पिवळी मूग डाळ, पिवळी चणा डाळ, पिवळी मिठाई, पिवळी मोहरी, केळी, पिवळे वस्त्र, हळद, हळकुंड तर अशा वस्तूंचं सुद्धा तुम्ही दान हे करू शकता. आता आपल्याला या दिवशी कोणत्या चुका या करायच्या नाहीत तर तुम्हाला या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. तुम्ही दत्तगुरूंची सेवा करा करू नका किंवा पूजा करा करू नका, परंतु दत्त जयंतीच्या दिवशी मांसाहार अजिबात करू नका. त्यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, वादविवाद करायचे नाहीत. कोणाशीही खोटेपणा करू नका, खोटे बोलू नका, कोणालाही दुखवू नका, अपशब्द बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका. त्यासोबतच तुमच्या दारात जर कोण आले तर त्यांना तुम्ही रिकाम्या हाते न पाठवता काहीतरी त्यांना खायला द्या. दारात गाय आली तर तिला हिरवा चारा द्या किंवा तुमच्या घरामध्ये जेही काही असेल भाजी, चपाती, भाकरी तर असं सुद्धा तुम्ही गाईला खायला द्यायचं आहे, परंतु तिला तुम्हाला तसंच हाकलून द्यायचं नाही. त्याप्रमाणेच तुमच्या दारामध्ये जर कुत्रा आला तर त्यालाही हाकलून देऊ नका, तर त्यालाही तुमच्या घरामध्ये जे काही खायला असेल, बिस्किट दिलं तरीसुद्धा चालेल, परंतु ते सुद्धा तुम्हाला खायला द्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला या दिवशी काळे वस्त्र परिधान करायचं नाही. तसेच तुम्हाला जर कोणी मदत मागितली तर तुमच्या ह्याच्यानुसार यथाशक्ती तुम्हाला त्यांना मदत ही सुद्धा करायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला दत्तगुरूंना पिवळे वस्त्र अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पिवळ्या अक्षता आणि पिवळी मिठाई ही सुद्धा उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. त्यासोबतच दत्तगुरूंना चंदन, केवडा, चमेली, जाई तर या सुवासांच्या अगरबत्त्या आवडतात तर त्या अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत. दत्तगुरूंचं तुम्हाला जेवढं जमेल तर तेवढं नामस्मरण हे करायचं आहे.